आपली खिचडी बनवून रेडी आहे फ्रेंड्स. बघू शकता किती मस्त दिसते. फ्रेंड्स, आता आपण साबुदाणे भिजत ठेवणार आहेत अर्धा तास किंवा 15-20 मिनटं. असं हात टाकायचा मध्ये आणि असं सगळं मिक्स करायचा, म्हणजे सगळे असे चिटकून नाही बसत. फ्रेंड्स, आपण बघूया साबुदाणे भिजलेत की नाही. आणि खूप मस्त आपले साबुदाणे भिजलेले आहेत. बघू शकता किती शुभ्र दिसतात, एकदम व्हाईट व्हाईट दिसतात साबुदाणे आणि खूप मस्त नरम नरम झालेले आहेत. 15-20 मिनटं भिजत ठेवले होते मी. आणि आता आपण यामधलं पाणी काढून घेऊया. ओके फ्रेंड्स, मी यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि किती मस्त सुट्टे सुट्टे झालेले आहेत, मस्त एकदम. आणि इकडे मी शेंगदाणे भाजत ठेवलेले आहेत, तोपर्यंत शेंगदाणे भाजून घेऊया आपण. मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि आता मिरची कापते मी. आणि आपल्याला साबुदाणा खिचडी बनवायची आहे, त्यामुळे मिरची जास्तच लागेल. उतरा ना दिल में कोई इस दिलरुबा के बाद, लब पे इसी का नाम है आता खुदा के बाद, उतरा ना दिल में कोई.
मिरचीचे देठ काढलेले. हे बघा किती फ्रेश मिरच्या आहेत ना, फ्रेश फ्रेश मिरची आहे, पूर्ण फ्रेश, एकदम ग्रीन ग्रीन, मस्त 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 ग्रीन आहे. तेरा ना दिल में कोई, असं मस्त वाटतं खेळायला ना मिरचीमध्ये. नंतर आग झाली ना मग कळेल. <laughs> फ्रेंड्स, मिरची कापून झालेली आपली. आपले शेंगदाणे कुटून घ्यायचं आहे. मिरचीचे देठ काढलेले आहेत, हे बघा पूर्ण एवढ्या मिरच्या लागतील आपल्याला याच्यासाठी. मिक्सरमध्ये शेंगदाणे नाही कुटत मी, कारण कंटाळा आलाय मिक्सर लावायला, म्हणून याच्यामध्ये कुटून घेते मी शेंगदाणे साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी. कुठे कुठे उडतात यार. मिरची कापली ना त्यामुळे ठसका होतोय, थोडी तिखट आहे मिरची. आपले शेंगदाणे कुटून झालेले आहेत. आता आपण बनवू साबुदाण्याची खिचडी.
आपली खिचडी बनवून रेडी आहे फ्रेंड्स. बघू शकता किती मस्त दिसते. हे बघा, थोडंसं थोडंसं मला असं वाटतं पाणी झाले. किती मस्त दिसते, एकदम टेस्टी दिसते आपली साबुदाणा खिचडी. तुम्हाला साबुदाण्याची खिचडी खायचं असेल तर तुम्ही येऊ शकता आमच्या घरी. फ्रेंड्स, आपली साबुदाणा खिचडी रेडी आहे आणि तुम्ही बघू शकता. या तुम्ही पण खायला साबुदाण्याची खिचडी. मी टेस्ट करून बघते कशी झाले. मस्त. तुम्ही पण या खायला साबुदाणा खिचडी. मिरची लागली. शेंगदाणा आहे, मला नाही आवडत. फ्रेंड्स, तुम्हाला साबुदाण्याची खिचडी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खिचडी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Okay, bye bye.